ते आमचे मित्र काय करते? अरे मित्राला मित्र तिथे सांगतो आंदोलनाला या, बैठका घ्या आणि स्वतः इथे काय आराम करत राहिला का? काय तब्येत म्हणते? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
असं वेगळं काय तब्येत म्हणते? काय काय केलं?
परंतु ते आमच्या जवळपास जिल्ह्यामध्ये आता पहिले कुठं होते, पण आता 11 का 10 लोक त्यांनी ठेवले. ते कलरचेच कामं करतात ऑफिसमध्ये. कलरचे कामं यांनी आणि शासन तरतूद अशी की तिथं MIS coordinator किंवा डाटा ऑपरेटर पद आहे त्यांच्याकडे, ते भरले पाहिजे. तर या
माझं बोलणं झालं की मग तुम्हाला कळवतो. जालना जिल्ह्याच्या शिक्षकांच्या एका प्रश्नावरती लक्ष वेधण्यासाठी गेले 5 दिवस आमचे मित्र आणि बळीराज फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय लोखंडे साहेब या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या दौऱ्यानिमित्त आज भोकरदन तालुक्याचे तहसीलदार कार्यालय बैठकीमध्ये येत असताना त्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी आलो. विभागीय आयुक्त गावडे साहेबांना फोन करून अशी विनंती केलेली आहे की आपण या विषयावरती लक्ष घालावं आणि ज्या आपल्या जालना जिल्ह्याच्या CO आहेत, ज्या CO मॅडमना वेळोवेळी आपले कार्यकर्ते त्यांना भेटून त्यांना हा विषय समजावून सांगून देखील पण शिक्षकांना निवडणुकीच्या पण व्यतिरिक्त इतर कामामध्ये वापरलं जातं, म्हणजे क्लार्कची कामं दिली जाते. यामुळे मुलांच्यावरती, विद्यार्थ्यांवरती खूप मोठा परिणाम होतो.
शिक्षकांची जबाबदारी हे मुलांना शिकवण्याचं आहे, परंतु त्यांना जर आपण क्लार्कचं काम दिलं तर शाळेमध्ये जर शिक्षक नसतील तर मुलांचा अभ्यासक्रम पूर्ण होणार नाही आणि जर अभ्यासक्रम पूर्ण झाला नाही तर ते नापास होतील. याची काळजी सीओनी घेतली पाहिजे, परंतु सीओ या गांभीर्याने पाहत नाही. मी केसरकर साहेबांनाही फोन केला होता, यदाकदाचित ते बैठकीमध्ये असतील, पण मी आजच्या बैठकीच्या माध्यमातून झाल्यानंतर केसरकर साहेबांना फोन करून सीओंच्या या आडमुठी भूमिकेमुळे क्लार्कला म्हणजे विद्यार्थ्यांना क्लार्कची जबाबदारी दिली जाते, ती ताबडतोब थांबवून त्यांना परत शाळेमध्ये त्वरित पाठवण्याचा आदेश करण्यासाठी मी विनंती करणार आहे.
यांनी सतत शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी चालवलेला लढा 3 वर्षापासून हे संघर्षात आहे, पण या असलं गेल्याचं सरकार याला काही प्रतिसाद दिला नाही. म्हणून आपल्याला साताऱ्यावरून इथं येऊन यांना आपल्या उपोषणाची दखल घेतली. पण आपल्या तालुक्यात जे घडतंय, जिल्ह्यात जे घडतंय यायला काही त्याचं गांभीर्य नाही. म्हणून आपल्या सर्व शेतकऱ्याच्या
हो, ते घेतलं मी दौऱ्यामध्ये. या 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 या.
हो.
मी झाल्यानंतर येतो म्हणून सांग घरी. ते जाणार, चक्कर घेणार, 11 कोण दानवे साहेब आले? तुम्ही एक काम करता.